उमेश जरा
नाही, त्यांनी तिकडे खून केले बाबा.
खालची वायर बघा बाबा. तो कॉर्नरला ठेवला तर जिन्यावर चढतो तिथं स्टेजच्या कॉर्नरला ठेवायचं आहे का?
नाही नाही, एवढ्या जाणारच नाही.
असणार ना. हा त्या कॉर्नरला जागा असेल तर तिथं ठेवा, नाही तर असं एखादं टेबल तिथं घ्या बाबा. हे तर तिथं ठेवू ना एक पुढं टेबलवरती टेबल.
हॅलो, दोन हजार दोन हजार एक या वर्षातले सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, या शाळेचे आत्ताचे असणारे मुख्याध्यापक आणि आज सुद्धा शाळेमध्ये कार्यरत असणाऱ्या नागपुरेबाई आज त्या शाळेमध्ये आहेत म्हणून त्यांचा उल्लेख आवर्जून करते. आणि बाकी आम्ही सगळे रिटायर्ड असलेले आणि या निमित्ताने एकत्र भेटलेले सगळे सहकारी शिक्षक, या सगळ्यांना अभिवादन करते आधी या शिक्षकांना आणि बोलते.
रोहित, अय रोहित, ते ह्याच्यावरच बोलतात ते, तर याची गरज नसेल ते काढून ठेवा.
खरं म्हणजे मनामध्ये असंख्य विचार आणि असंख्य भावना त्या दरवळत आहेत, त्यातलं काय बोलू आणि काय बोलू नये असा प्रश्न खरं म्हणजे मला पडलाय.
नाही ते लई डिस्टर्ब करते हे. हा माईक ते ह्याच्यावर बोलतात. सुजितला फक्त सांगतो ते बाबा आहे ना, ते खालीच ठेवून.
जसं जसं सुचेल तसं तसं बोलते, कारण आता सलगतेने बोलायची सवय राहिलेली नाहीये. मगाशी इथे एका विद्यार्थ्याने एक कविता सादर केली. ती कविता कणा या नावाची होती आणि ती कविता कुसुमाग्रजांची होती. कुसुमाग्रज हे माझे अत्यंत आवड हा घेऊ. कुसुमाग्रज हे माझे अतिशय आवडते कवी आहेत. त्यांनी ती कविता सादर केल्यानंतर मला पण कुसुमाग्रजांची एक कविता आठवली, थोडीशी सांगते. कुसुमाग्रज आपल्या कवितेमध्ये म्हणालेले आहेत, नवलाख उजळती दीप इथे सदनात, नवलाख उजळती दीप इथे सदनात, जणू तारका दळे उतरली गगनात, परिस्मरते आणिक करते व्याकुळ तेव्हा, त्या मंद त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. आवर्जून कविता घेतली. कुसुमाग्रज असं म्हणतायत की शहरातल्या झगमगाटामधले दिवे जणू काही तार तारकादळे गगनात उतरलेली आहेत. हे दृश्य जरी मी पाहत असलो तरी सुद्धा मला त्यावेळेला काय स्मरतंय? मला स्मरतंय माझ्या घरातील शांत तेवणारी दिव्याची वात.
अथांग समुद्र किनारी या चार ओळी माझ्या पाठ आहेत, पण पुढचा भावार्थ कवीचा असा आहे, अथांग समुद्र किनारी मी गेलो, फिरलो, हिंडलो, तरी सुद्धा मला माझ्या गावच्या नदीचा काठ आठवतो. उद्यानामध्ये असंख्य फुलं बहरलेली आहेत, त्यामध्ये विलायती फुलं आहेत, सुवासिक फुलं आहेत, रंगीबेरंगी फुलं आहेत, पण तरी सुद्धा मला सुवासिक, मला सुगंधित करतं ते माझ्या घराच्या परसातला निशिगंध. सांगायचा हेतू असा आहे की माणूस किती मोठा झाला, कुठेही राहायला गेला तरी सुद्धा त्याचं बालपण जिथे गेलेलं असतं, त्याचं लहानपण जिथे त्यांनी व्यतीत केलेलं असतं, तिथल्या आठवणी, ते गाव, तिथली नदी, तिथलं मंदिर आणि तिथली शाळा सुद्धा ही आपल्याला जास्त स्मरणामध्ये राहते. तसं आज खूप सुसज्ज इमारतींनी युक्त अशा शहरातल्या मोठ्या मोठ्या शाळा आहेत, मोठे मोठे महाविद्यालयं आहेत, अत्याधुनिक सुखसोयी देणाऱ्या अशा शाळा जरी असल्या तरी सुद्धा तुम्हा सगळ्यांना आणि आम्हाला सुद्धा स्मरणारी शाळा कुठली आहे, ती आपली शाळा आहे. मगाशी सुरुवातीला बोलणारी ती मुलगी बोलून गेली बघा, खूप छान बोलली. आणि तिने जाता जाता ती म्हणली की इंग्रजी माध्यमाची शाळा असली तरी मला माझीही शाळा प्रिय आहे. त्याच वेळेला मला कुसुमाग्रजांची ही कविता आठवली आणि त्या मुलाच्या बोलण्याने त्याला आणखी उजाळा मिळाला. ठीक आहे, खरं म्हणजे तुम्ही इथे सगळेजण, तुम्हाला सगळ्यांना शाळेच्या विशिष्ट गणवेशातच बघायची सवय आहे आणि त्यामुळे आज इथे आल्यानंतर मी त्यावेळेला मुलांच्या विभागात शिकवत होते आणि आत्ताच्या या ज्या मुली आहेत त्या मुलींशी माझा सुतरामही संबंध येत नव्हता. म्हणजे गाईड या विषयाकरता माझा काही मुलींशी संबंध यायचा, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने माझा मुलींशी संबंध यायचा, पण तसं मला याच्यामध्ये फारसं, पण तरी सुद्धा आपली शाळा एक होती, त्यामुळे इथले कितीतरी चेहरे मला ओळखीचे वाटतात. तेव्हा त्या विशिष्ट गणवेशामध्ये, विशिष्ट पेहरावामध्ये, विशिष्ट केशरचनेमध्ये बघायची सवय झालेली आहे नजरेला. आणि आज मात्र आपण इथे रंगी बेरंगी अशा प्रकारच्या विविध वस्त्राप्रवरणाने नटलेले आहोत. तेव्हा हा अवघा रंग, हा रंग बेरंगी जरी असला ना तरी सुद्धा हा अवघा रंग एक झालेला आहे. कान्होपात्रा म्हणालेले आहेत, अवघा रंग एकची झाला, रंगी रंगला श्रीरंग. हा श्रीरंग म्हणजे तुम्ही या शाळेमध्ये उभं येऊन जे काही समारंभ साजरा करता आहात त्या ईश्वराला स्मरून तो श्रीरंग आहे आणि तो इथे साकार झालेला आहे. आणि म्हणून तुमच्या प्रत्येक कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाला उजाळा मिळतोय. हा कार्यक्रम करणं तुमच्यासाठी सोपं नाहीये, कारण तुम्ही एकमेकाला फारसे भेटत नाही, कुणी कुठे कुठे लांब लांब राहता, प्रत्येकाच्या कामाच्या वेळा वेगळ्या, प्रत्येकाचं घर वेगळं, प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या वेगळ्या, प्रत्येकाच्या मागे असणाऱ्या विवंचना वेगळ्या. आणि असं असताना सुद्धा एका विशिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून तुम्ही सगळे एकत्र वेळात वेळ काढून येता, कार्यक्रमाचं नेटकं संयोजन करता, आमच्यापर्यंत पोचायला सुद्धा तुम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे मी माझंच उदाहरण सांगेन की माझा तर फोन कित्येक वेळेला लागलेलाच नाहीये. अगदी परवाच्या दिवशी मेढी हा माझ्या घरी आलेला आहे. त्यामुळे ती जाणीव आमच्या मनामध्ये फार असते. आणि म्हणून तुम्ही ज्या वेळेला असे कार्यक्रम करता त्यावेळेला आम्ही आवर्जून उपस्थित राहतोच राहतो. आणि या मुलांना मुलींना एवढी जाणीव आहे की आपल्याला शिकवणारे शिक्षक जे आहेत ते दिसत जरी असले सुदृढ, म्हणजे मी माझ्याकडे बघून फक्त म्हणते, तरी सुद्धा तरी सुद्धा प्रत्येकाला काही ना काही व्याधी असतात. तेव्हा ते जर आपल्याला यायला हवे असतील तर आपण त्यांची सोय पण करावी. इतका चांगला विचार, इतका उदात्त, त्याला मी शब्द वापरीन प्रगल्भ, इतका प्रगल्भ विचार हा सगळ्यांनी तुम्ही केलेला आहे आणि या कार्यक्रमाचं खूप नेटकं संयोजन केलेलं आहे. त्यामुळे आखीव रेखीव कार्यक्रम यापेक्षा वेगळा नसतोच. कुणाला उन्हाचा त्रास होऊ नये ही खबरदारी प्रथम घेतलेली आहे. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते, आधी हार्दिक अभिनंदन करते आणि आणि तुमच्या प्रगल्भतेला, वैचारिक प्रगल्भतेला मनापासून दाद देते. तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या आपापल्या क्षेत्रामध्ये पारंगत आहात. काही काहींनी सांगितलं मुलींनी की आम्ही घरी आहोत, हाऊसवाईफ आहोत, परंतु आपल्या संस्कृतीमध्ये त्याला सुद्धा एक दर्जा आहे. कारण सगळ्यांनीच बाहेर पडल्यानंतर घर कोण सांभाळणार, संस्कृतीचं जतन कोण करणार? त्यामुळे तेही काम अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही करता आहात. खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे. एक थोडाच वेळ बोलते. आता असं बघू आपण की आपल्या जीवनाकडे आपण कोणत्या नजरेने पाहावं. इथे तुम्ही सगळेजण आपापल्या क्षेत्रामध्ये काम करताच आहात. माझ्या एक वाचनामध्ये लेख आला, लेखिका होत्या शांताबाई शेळके, आणि सहज लिहून गेल्या जीवनाविषयी थोडंसं. शांताबाई सांगून गेल्या, की जीवन हे प्रवाही आहे. जीवन हा शब्द संस्कृत आहे. जीवन म्हणजे पाणी. जीवन हे प्रवाही आहे, ते वाहतं आहे, पण ते स्वच्छ आणि नितळ असंच ठेवा. आणि ते स्वच्छ आणि नितळ असं ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी गरज आहे ती संस्काराची. आणि ते संस्कार आपल्याला आपल्या बालपणापासून करणारं जे प्रमुख केंद्र असतं ते शाळा हे असतं. कारण घरामध्ये आपण आपले मालक असतो, घरामध्ये आपण आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो, पण शाळेमध्ये आपण सगळ्यांच्या मध्ये मिळून मिसळून राहतो. तिथे काही वेळेला कधी कधी आपल्या मनाला मुरड घालावी लागते, कधी कधी आपल्याला दुसऱ्याचं ऐकावं लागतं, कधी कधी आपल्याला अपमानितही व्हावं लागतं, पण ते सगळं आपल्या भल्यासाठी असतं. कारण त्याच्यातून सुद्धा आपण काहीतरी शिकतो. मगाशीच कोणीतरी सांगून गेलं की आम्हाला उशीर झाल्यानंतर शिक्षा होत होते, परंतु त्यामुळेच आम्ही शिकलो की वेळ महत्वाची आहे. जीवनामध्ये वेळ फार महत्वाची आहे. ती वेळ, अपॉर्च्युनिटी कॅनॉट नॉक ट्वाईस असं म्हणलं जातं. तेव्हा शांताबाई त्या लेखात पुढे असं म्हणून गेलेले आहेत की ईश्वराने, निसर्गाने, समाजाने, कुटुंबाने जे आपल्याला काम नेमून दिलेलं आहे ते आपल्याला नेमून दिलेलं काम हे आपण अत्यंत इमानेइतबारे करावं, अत्यंत प्रामाणिकपणे करावं. आणि ते जर आपण त्याचं करत राहिलो तर जीवनामधला खरा आनंद, खरं समाधान हे आपल्याला मिळतंच. पण त्याचबरोबर थोडंसं स्थितप्रज्ञ पण राहण्याचा प्रयत्न करावा. शब्द फार कठीण आहे, गीतेमध्ये आलेला आहे स्थितप्रज्ञ राहणं. दोन प्रसंग सांगते. लोकमान्य टिळकांचा मुलगा प्लेगच्या साथीमध्ये कालवश झाला. आपल्या पुत्राचं वियोग झाला, आपल्या पुत्राचा विरह आता कायमचा होणार होता. पण लोकमान्य टिळक ज्या वेळेला आपल्या पुत्राचे अंत्यसंस्कार करून घरी आले त्यावेळेला केसरीतला अग्रलेख लिहायला बसले. ही स्थितप्रज्ञता आपल्या अंगी बाणवणं केवळ कठीण आहे, परंतु मोठ्या लोकांची उदाहरणं नेहमी डोळ्यासमोर तरी ठेवावीत, म्हणजे कुठेतरी आपल्या समोर चांगला विचार राहतो. आणखी एक उदाहरण असंच छोटं सांगते. मनसूर खा, उत्तम गवई, एकदा एका मैफिलीमध्ये गायला बसले. मैफिल रंगात आली. एक अवघड तान मनसूर खाननी लीलया घेतली. ते त्यांचं कौशल्य होतं. आणि त्याच वेळेला कुणीतरी एक चिठ्ठी त्यांच्या समोर आणून दिली. ती तान संपल्यानंतर मनसूर खाननी ती चिठ्ठी पाहिली आणि मैफिलीचा बेरंग तर झाला न पाहिजे, कारण गवयाचं काम येते, मैफिल अर्धवट सोडून जाता येत नाही. मनसूर खाननी मैफिल अर्धवट काही काळाकरता सोडली.
म्हणाले, मी अर्धाच तास फक्त आपली रजा घेतो. श्रोत्यांना विनवणी केली आणि अर्धाच तास गेले. अर्ध्या तासाने परत आले. आणि आश्चर्य असं आहे की ज्या अवघड तानेनी मनसूर खाननी ती मैफिल तिथे काही वेळाकरता थांबवली होती, त्याच तानेपासून मनसूर खाननी ती मैफिल पुन्हा सुरू केली आणि भैरवीपर्यंत मैफिल रंगवली. आणि त्याच्यानंतर कळलं की का त्यांनी अर्धा तास ती मैफिल सोडली. त्याचं कारण त्यांची स्वतःच्या मुलीचं निधन झालेलं होतं आणि त्याची ती चिठ्ठी आली होती. म्हणून घरी गेले, सांत्वन केलं, जे त्यावेळेला करणं त्यांना क्रमप्राप्त होतं तेवढं करून पुन्हा आले. पण मैफिल, कलाकार कधीही आपली मैफिल, शो मस्ट गो ऑन असं नेहमी म्हणलं जातं. मनसूर खा ही स्थितप्रज्ञता आहे. मोठ्या लोकांच्या अंगी हे गुण फार असतात आणि ते आपण आपल्यासमोर ध्येय तरी नेहमी उच्च ठेवावं. उच्च ध्येय ठेवल्यानंतर आपण ते साकार करण्याकरता आपल्या परीने प्रयत्न करतो. यश दे येणं अगर अपयश येणं हे आपल्या हातामध्ये नाही, पण प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये आहे. तो प्रयत्न तुम्ही खूप चांगला करता आहात. शालेय जीवनातला तुमचा व्रात्यपणा, अवखळपणा, खोडकरपणा जो असतो तो त्या वेळेपुरता असतो. त्यावेळेला कुणा शिक्षकाला त्रास द्यायचा हेतू पण नसतो, पण त्यावेळेला त्यात मजा वाटत असते, त्याचा अर्थही कळत नसतो, पण त्या क्षणाला आपल्याला एक आनंद मिळत असतो. तो विकाराचा निर्माण झालेला आनंद असतो, पण तो आनंद आपल्याला हवा हवा असा वाटतो आणि म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टी व्रात्यपणाने करतो सुद्धा. पण आज लक्षात येतं की तो त्यावेळेला केलेला जो होता आपला व्रात्यपणा, खोडकरपणा हा आपल्या शिक्षकांनी सहजतेने कधी कधी घेतला, कधी कधी शिक्षा पण केली. साखरे सर उगीच छडी घेऊन उभे राहत नव्हते. साखरे सरांचा हेतू चांगला होता. नेहमी असं म्हणतात की हेतू निर्मळ असेल, हेतूची शुद्धता महत्वाची आहे. तेव्हा कृती करणाऱ्याच्या मागचा हेतू हा जाणायचा असतो, पण त्यावेळेचं ते वयच नसतं. त्यामुळे त्या वयामध्ये आपल्याला शिक्षकांचा कधी कधी रागही येतो, त्यांचा तासही नको वाटतो, पण ती भावना सगळी तेवढ्या वेळेपुरती असते. आज तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन आम्हाला सगळ्यांना खूप आनंद, पुन्हा आमचे पण ते दिवस आम्हाला आठवले. मगाशीच आगळमे सर म्हणले त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा गेट टुगेदरचा आनंद आम्हालाही सगळ्यांना मिळाला. खरं तर आम्ही पुण्यात राहतो, इथे आम्हाला वरचेवर येता येत नाही, किंबहुना आता आम्ही येतच नाही. करोना झाल्यापासून तर आमचं इकडचं येणं बंदच झालेलं आहे. तर पण अशा निमित्ताने तुम्ही आवर्जून त्याच्यासाठी श्रम घेऊन त्या शिक्षकांपर्यंत पोहोचता, त्यांना बोलवता, त्यांना सन्मानित करता. हा खूप मोठेपणा, हा खूप आनंदाचा आणि आम्हाला पण समाधान. आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाचे अंग, आनंदाचे. पुढच्या आयुष्यात तुम्हाला सुख मिळो, समाधान मिळो, तुमचा उत्कर्ष हो, तुमचं भरभराट अशीच होत राहो. आणि पुन्हा जेव्हा केव्हा तुम्ही असा समारंभ कराल त्यावेळेला येण्याचं त्राण माझ्या अंगी असो ही त्या भगवंताकडे प्रार्थना करते, तुम्हाला शुभेच्छा देते, सदिच्छा व्यक्त करते. संयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचेही आभार मानते आणि थांबते.